राज्यामध्ये कायदा सुव्यवस्थेचे धिंडवडे उडवण्याचं काम चालू आहे. आज बीडमध्ये घडलेला प्रकार असेल किंवा राज्यातल्या इतर अनेक ठिकाणी जे प्रकार ज्या पद्धतीचे घडतात, आपण सर्वांनी माझी आपल्या सर्वांच्या वतीने राज्याच्या गृहमंत्र्यांना आणि मुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे की राज्यामध्ये आता पोलिसांचं संरक्षण करायला लागतंय की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. अशा परिस्थितीमध्ये आपण सर्वांनी यंत्रणेबरोबर उभं राहणं गरजेचं आहे आणि कायदा आणि सुव्यवस्था कडक करण्याची गरज आहे. सर्वसामान्य लोकांना आज राज्यामध्ये सुरक्षित वाटत नाही आहे, अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण झालेली आहे. काल मला कळालं की लातूरसारख्या शहरामध्ये बीडची मुलं जर हॉस्टेलला राहत असतील तर त्यांना प्रायव्हेट हॉस्टेल्समधून बीडचे आहेत म्हणून काढलं जातं आहे, असं सुद्धा केलं जातं आहे. लोकप्रतिनिधींनी सुद्धा काळजी घेण्याची गरज आहे की आपण ज्या मतदारसंघाचं, आपण ज्या जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करतोय, आपल्यामुळं या सगळ्या परिसराची मान उंचावली पाहिजे. असा प्रसंग आपल्या जिल्ह्यातल्या लोकांच्या वाट्याला आला नाही पाहिजे याची काळजी आणि तशाच पद्धतीचं कृत्यसुद्धा क- करणं आवश्यक असतं. त्यामुळे माझी राज्य सरकारला विनंती आहे की कायदा सुव्यवस्था कडक करण्याची आवश्यकता आहे. कायदा सुव्यवस्थेचा जरब आणि भीती ही गुन्हेगारी वृत्तीच्या लोकांमध्ये निर्माण झाली पाहिजे आणि डेव्हलपमेंटचा फोरम जसा आपण पुढे घेऊन जातो तसं आज राज्यामध्ये महिलांची सुरक्षा असेल किंवा इतर सुरक्षेच्या बाबी असतील, या सगळ्यांकडे अधिकचं लक्ष देण्याची गरज निर्माण झालेली आहे असं आम्हाला वाटतं.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.